भुदरगडच्या क्रांतिकारी चौकामध्ये एक ऐतिहासिक सभा होते. ही निवडणूक मित्र ग्रामपंचायतची नाही, ही निवडणूक मित्र सोसायटीची नाही, ही दूध डेअरीची नाही, तर मित्र ही निवडणूक ह्या देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. ह्या देशाच्या सीमेवर तुमचं आमचं रक्षण करणाऱ्या जवानांच्या पाठीशी ठामपणे उभा राहण्याची निवडणूक आहे. तुमच्या आमच्या शेतीच्या मालाला योग्य भाव ठरवणारी मित्र निवडणूक आहे. ह्या राज्यामध्ये सबंध मराठा समाजाला न्याय देऊन त्या केंद्रामधले ज्या खासदारांना इथं त्या ठिकाणी जायचं आणि त्या पंतप्रधानाला खाली वाकून मराठांना आरक्षण देणारे ही मित्र निवडणूक आहे. ही निवडणूक ही देशाच्या रक्षणाची आहे. ही निवडणूक आमच्या महिलांच्या रक्षणाची आहे. ही निवडणूक तमाम माय माऊलींची आहे. आणि मित्र ह्या ठिकाणी ही निवडणूक एक दिशादर्शक आहे, देशाला ईडी आणि सीबीआयच्या धाकातनं वाचवणारी मित्र निवडणूक आहे. आणि या निवडणुकीला आपण सामोरे जातोय. या महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामधला एकमेव उमेदवार मित्र श्रीमंत छत्रपती शाहू महाराज एक नंबरला मित्र या महाराष्ट्रामध्ये उमेदवारी जाहीर झाली. त्यांचं नाव आहे मित्र श्रीमंत छत्रपती शाहू महाराज. अनेक लोक आले, शरद पवार साहेब आले, उद्धवजी ठाकरे साहेब आले, आदरणीय सतेज बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या राजाला साथ द्यायचं आवाहन केलं. आणि मित्र मरणामध्ये किंतु परंतु न बाळगता त्या इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांची उमेदवारी जाहीर केली आणि तुमच्या आमच्या माई माऊलीला एक आनंद आणि सुखाचे दिवस आल्यासारखे मित्र वाटले. हे सुखाचा दिवस मित्र एवढ्यासाठीच आम्ही म्हणतोय, गेल्या 5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षप्रमुखाने ज्यांना एबी फॉर्म मित्र दिला तो संजय मंडलिक देखील 50 खोक्याला लाचार होऊन दिल्लीच्या तख्तासमोर मित्र झुकला. असा खासदार आपल्याला निवडून द्यायचा की मित्र श्रीमंत शाहू महाराजांच्या सारखा खासदार निवडून द्यायचा, हे सांगण्याची मित्र वेळ हे आज या ठिकाणी आहे. आपल्याला सांगत असताना या ठिकाणी चंदगडमध्ये मित्रांनो बघितलं, प्रचंड प्रमाणात या ठिकाणी चंदगडमध्ये अनेक लोक घरातून बाहेर पडले. 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये लोक पदरचे काढतात. मध्यंतरी कुठेतरी मित्र भाकरी आणि भाजी आणतात, जेवण करतात. 1 रुपया या उमेदवाराकडे मागता मित्र कोल्हापूरच्या गादीला मत द्यायचा या स्वाभिमानाने मित्र सर्व मतदार बाहेर पडलाय आणि त्यामध्ये आपला भुदरगड तालुका देखील 1 नंबरला असावा अशी माझी प्रामाणिकपणाने विनंती. आणि तुम्ही सर्वजण या ठिकाणी ताकदीने उतरलात. या देशामध्ये बघितलं ज्यावेळी मित्र पंढरपूरमध्ये या पांडुरंगाच्या दर्शनासाठी एक दिंडी गेली आणि मित्र त्या दिंडीवर ह्या राज्यातल्या गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या काळात पोलिसांनी मित्र लाठीमार केला आणि आता अनेक माता भगिनींची मित्र डोकी फोडायचं काम केलं या पोलिसांनी. जरा देखील ह्या दयामाया नाही. हे निर्डावलेलं सरकार, 50 खोक्यामध्ये अडकलेलं सरकार, ह्या सरकारमध्ये मित्र दुसऱ्याचा पक्ष फोडायचा. ह्या ठिकाणी शिवसेना प्रमुखाने 19 जून 1962 ला मित्र शिवसेना उभी केली. ज्या पक्षाचं नेतृत्व आज या महाराष्ट्राचं कुटुंब प्रमुख म्हणजे उद्धवजी ठाकरे करतायत. आपल्या सर्व तमाम माता भगिनींना शिवसेनेचे जरी नसले मित्र तरी इतर मित्र पक्षांना जरी ह्या नेतृत्वाची मित्र व दया आली, माया आली, पण मित्र ज्या भारतीय जनता पार्टीला या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आणलं त्या भारतीय जनता पार्टीला जरा देखील दया माया मित्रांनो आली नाही. असले निर्लज्ज आणि निगरघट्ट हे बंडखोर सरकार, हे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे मित्र नेते तुमच्या कुटुंबामध्ये देखील भांडणं लावून खोट्या घोषणा करून मित्रांनो ह्या तुम्ही कुणीही त्याला थारा देऊ नका, त्यांच्या आश्वासनाला कुणीही बळी पडू नका. हे गद्दार ज्या दिवशी मित्र उद्धवजी ठाकरेंचा विश्वासघात केला ते गद्दार तुमचा बी भविष्यामध्ये विश्वासघात करतील आणि 50 खोक्यामधली उद्या पाकिट तुमच्यापर्यंत येतील, त्याला देखील मित्रांनो लात मारायची धमक तुमच्यामध्ये ठेवा. मी आपणाला जाहीर आवाहन करतो, अनेक वर्ष आपण ह्या ठिकाणी भुदरगड तालुक्यामध्ये गुन्हा गोविंदानं वागणारी सर्व माणसं आहे, चांगल्याला चांगलं म्हणून मित्रांनो खांद्यावर घेणारी माणसं आहे, वाईटाच्या छाताडावर पाय देऊन ह्या ठिकाणी भगवा फडकलेली पण तुम्ही माणसं आहे. वाईटातल्या वाईटातली सगळी माणसं लक्षात ठेवा मित्रांनो. ज्यावेळी ह्या सुरत आणि गोवा माटे मार्गे गेलीत, ज्यावेळी शिवसेना प्रमुखांना आपल्या खुर्चीवरून पाय उतार व्हावं लागलं, त्यांनी मित्र वर्षा निवासस्थान सोडलं, मातोश्रीपर्यंत जाईपर्यंत मित्र किमान 8 ते 9 तास उद्धवजींना लागले. अनेक माता भगिनी मुंबईच्या रस्त्यावर उतरल्याने आपल्या डोळ्यामध्ये मित्र अश्रू गेला. हे संपूर्ण गोष्टीचा मित्र परतफेड करण्यासाठी ह्या ठिकाणी शिवसेना तुमच्या आई पुढे एक पाऊल पुढे उतरले. ह्या ठिकाणी साम दाम दंड भेद कोणतीही गोष्ट स्वीकारायला लागेल चालेल तर मित्रांनो शिवसैनिक सगळ्यात पुढे असेल असा निर्धार मित्रांनो आमच्या नेतृत्वानं ह्या ठिकाणी केलाय. आणि म्हणून तुम्हाला मी आवाहन करतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये ही धनदांडग्यांच्या विरोधातली सर्वसामान्यांची लढाई, ही 50 खोकेवाल्यांच्या विरोधातली सामान्य माणसांची लढाई आहे. हे ह्या मित्र नरेंद्र मोदीच्या हुकुमशाहीच्या देशामध्ये ज्या पद्धतीने मित्र 20-22 एक उद्योजक ह्या महाराष्ट्रामध्ये मोठे झाले आणि तुमच्या सारखी सर्वसामान्य जनता मित्रांनो आज बी या ठिकाणी प्रतीक्षा आपल्या न्यायाची करते, हे मित्र दुर्दैवी आहे. मला सांगत असताना मित्र एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. ज्या मणिपूरमध्ये ह्या ठिकाणी आमच्या महिलांच्यावर अत्याचार झाला, ह्या मणिपूरमध्ये आमच्या रस्त्यानं जातेल्या महिलांच्यावर उतरून बलात्कार झाला. मित्र त्या नरेंद्र मोदीला जरा देखील तुमची आमच्या माता भगिनींची दयामाया आली नाही. हा मित्र फक्त पिंजऱ्यातनं बोलणारा पोपट आहे, एवढं लक्षात ठेवा. ह्या पोपटाला भविष्य काळामध्ये पिंजऱ्यात बांधून ठेवण्याची मित्र निवडणूक आहे आणि तुमच्या साक्षीनं व्यासपीठावर बसणारे सर्व नेते ह्या ठिकाणी मित्रांनो सज्ज झाले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.